नमस्कार, आता आपण आहोत कर्वेनगर प्रभाग क्रमांक तीस मध्ये आणि आत्ताच अजितदादा पवार यांची या कर्वेनगर भागातल्या आणि वारजे ब- प्रभाग क्रमांक बत्तीस यातील उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा झालेली आहे आणि या सभेमध्ये अजित पवारांनी एक विशेष मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे निवेदिता जोशी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने का उमेदवारी दिली, अशा प्रकारचा प्रश्न अनेक नागरिकांना पडला होता. या प्रश्नाचं उत्तर अजितदादा पवार यांनी आपल्या सभेमधून दिले. त्याचबरोबर काही इतर पक्षांच्या उमेदवारांबाबत देखील एक महत्त्वाचं विधान केलं. पाहूयात नेमकं काय म्हणाले अजित पवार.
आज आपल्या इथं निवेदिता शैलेश जोशी यांचं शिक्षण एम सी एम आणि B C S T C S सारख्या नामवंत कंपनीमध्ये अधिकारी म्हणून काम करतात. अशा काही शिक्षित, काही अनुभवी, काही नव्या दमाचे असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. या प्रभागामध्ये माझे चारही उमेदवार घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आमचा एकही उमेदवार इथं तुतारी चिन्हावर लढत नाही. काही लोक तुतारीचा प्रचार करून दिशाभूल करतायत. इथं फक्त चार घड्याळ दिसली तर घड्याळ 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 घड्याळ. त्याच्यामुळं काही बंडखोर इकडं नारळ चिन्हावर लढून माझं नाव वापरून काहीतरी स्वतःलाही एकनिष्ठ सांगून चुकीचा संदेश देत आहेत. अशांना थारा देऊ नका. आमचे हे चारही उमेदवार हे घड्याळाचे आहेत. स्वप्नील दुधाने, संगीता बराटे, निवेदिता जोशी, विजय खळदकर आणि हे आमचे तीसला आहेत आणि बत्तीसला अश्विनी कांबळे, किरण बारटक्के, दीपाली धुमाळ आणि सचिन बराटे हे आहेत. कृपा करून विसरू नका. तुम्ही आज सगळ्यांना तुमचं पवित्र बहुमोल असं मत द्या. बाकीच्याही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार जिथं जिथं असतील त्यांना त्या ठिकाणी आपण निवडून देण्याचं काम करा. जे आपली राष्ट्रवादी सोडून गेली ना त्यांना आता दाखवा, तुम्ही राष्ट्रवादी सोडली ना, तू आता घरी बस. तू काही एकटा स्वतःला मतं घेऊ शकत नाही. मतदार राजा हा आहे, हे सगळे मतदार राजा आहे. ती माझी माय माऊली, तिकडे माझी लाडकी बहीण बसली, ती मतदार राजा आहे. मतदारांना तुम्ही स्वतःचे हक्काचे समजू नका. ते फार विचारपूर्वक मतदान करणार आहे.